संजय राऊत सकाळी जे बोलतात ते जर मुख्यमंत्री ऐकतील आणि तसं वागतील तर त्यांना मदत होईल त्यांच्या हेतू साध्य करायला. आणि मुख्यमंत्र्यांबद्दल मी प्रामाणिकपणे बोलतो, याच्यात मी कुठेही आकसाने बोलत नाही, कारण मी कोणाला शत्रू नाही मानत. अगदी मोदीजींना सुद्धा मी शत्रू मानत नाही, कारण ती माझी संस्कृती नाही. ते मला कोण मानत असेल शत्रू तर तो त्यांचा मुद्दा आहे. देवेंद्र फडणवीसांना मी देखील आज केवळ विरोधक म्हणून बोलत नाही, पण आज देवेंद्र फडणवीस हे हतबल झालेले आहेत. कशासाठी हतबल आहेत मला कल्पना नाही. खरं तर पाशवी बहुमत आहे, अनेक वर्षानंतर एवढं बहुमतातलं सरकार आणि त्या सरकारचे मुख्यमंत्री ते आहेत, केंद्र सरकार त्यांच्या पाठीशी आहे. एवढं एवढं पाठबळ असलेला मुख्यमंत्री हतबलतेने का वागतायत हेच मला कळत नाही. याचं कारण असं की खुलेआम भ्रष्टाचार चाललाय. आम्ही गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात पुराव्यानिशी काही मंत्र्यांची प्रकरणं उघडकीस आणली, पण त्याच्यावरती कारवाई करायला मुख्यमंत्री धजत नाही. कशी तुम्ही संस्कृती सुधारणार? महापालिकेच्या अधिकाऱ्यांना अटक होते, पण ज्यांच्या खोलीमध्ये पैशाच्या बॅगा दिसतायत त्यांना मुख्यमंत्री मंत्रिमंडळातून काढत नाहीत, ज्यांचे डान्सबार आहेत त्यांना काढत नाही. कसे मुख्यमंत्री सुधारणार संस्कृती? ड्रायव्हरच्या नावाने शेकडो एकर जमीन मिळते, दारूचे परवाने मिळतात, का सुधरत नाहीत मुख्यमंत्री संस्कृती?